Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
अकोले तालुक्यात स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची तिरंगा जनसंवाद यात्रा नुकतीच संपन्न झाली आहे. याच दरम्यान युवा नेते अमित भांगरे यांची देखील स्वराज्य जनसंवाद यात्रा गावागावामध्ये जाऊन संपन्न झाली आहे. परंतु गावागावात जात असताना आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना गावागावातील डोंगर दऱ्यातील गोरगरीब आदिवासी समाजाच्या तसेच सर्वसामान्य जनतेच्या वाडीवस्तीचा विसर पडला. या वस्तीवरील समाजाकडे आमदारांनी पाठ फिरवली असल्याची भावना आदिवासी समाजाने व सर्वसामान्य जनतेने व्यक्त करताच आदिवासी युवा नेते मारुती मेंगाळ त्यांच्या हाकेला धावून गेलेत. तिरंगा जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी गावागावात जाऊन आपल्या विकास कामांचा आराखडा मांडला, तर जनतेचे अधिकचे प्रश्न समजावून घेतलेत. तसेच युवा नेते अमित भांगरे यांनी स्वराज्य जनसंवाद यात्रेतून गावागावात जाऊन जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे विशेष लक्ष वेधलंय. तरुणांना रोजगार, शेतमालाला हमीभाव, दुधाला हमीभाव, तर आरोग्य सुविधा व दळणवळणाच्या सुविधांवर विशेष लक्ष देऊन रस्त्यांचा विकास, पर्यटन स्थळांचा विकास यावर भर देत भविष्य काळात जनतेच्या आशीर्वादाने काम करणार असल्याचे त्यांनी जनतेत जाऊन सांगितलंय. परंतु या दरम्यान आदिवासी युवा नेते मारुती मेंगाळ यांनी अकोले तालुक्यातील गावागावात आपला भेट दौरा केला असता त्यांनी प्रत्येक गावातील डोंगरदऱ्यात वसलेल्या आदिवासी समाजाच्या वाडीवस्तीवर भेट देत नागरिकांशी संवाद साधलाय. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी गावागावातील गोरगरीब आदिवासी समाजाच्या वाडीवस्तीकडे पाठ फिरवली असल्याची भावना आदिवासी समाजाने मारुती मेंगाळ यांच्याकडे व्यक्त केली आहे. यावेळी गोरगरीब आदिवासी समाजाने आता मारुतीदादा मेंगाळ हेच आमचे साहेब आहेत. स्वातंत्र्य काळापासून आमचे मूलभूत प्रश्न सुटले नाहीत. त्यात रस्ते, वीज, पाणी, निवारा, आरोग्य अशा विविध मूलभूत गरजांपासून आजही आदिवासी समाज व गोरगरीब सर्वसामान्य नागरिक वंचित राहिला गेलाय. आता आमचे प्रश्न तुम्ही सोडवण्यासाठी प्रयत्न करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आपणास भविष्यात आदिवासी तालुक्याचा आमदार करू, असे डोंगर दऱ्यात वसलेला परंतु सुखसुविधांपासून वंचित राहिलेला गोरगरीब नागरिकांनी मारुती मेंगाळ यांच्यासमोर आपले मत व्यक्त केलंय.
अकोले पठार भागातील वंचित सर्वसामान्य आदिवासी समाजासह गोरगरीब जनतेबरोबर नागरिकांचा आदिवासी नेते मारुती मेंगाळ यांना वाढता प्रतिसाद दिसून आलाय. नागरिकांनी त्यांना वाड्या वस्त्यांवर बोलून घेत युवा नेते मारुती मेंगाळ यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत केलंय. तर आपले रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, रोजगार, शिक्षण, निवारा हे मूलभूत प्रश्न त्यांच्यासमोर मांडलेत. तर अकोले तालु तालुक्यासह पठार भागाच्या सर्वांगीण विकासाकरिता आपण प्रयत्न करणार असल्याची ग्वाही मारुती मेंगाळ यांनी यावेळी उपस्थित नागरिकांना दिली आहे. आदिवासी युवा नेते मारुती मेंगाळ यांनी कुरकुटवाडी, केळवाडी, वडदरा, टासकटवाडी यासहित पठार भागातील विविध डोंगर दऱ्यातील वाड्या वस्त्यांना भेटी दिल्यात. या प्रसंगी नागरिकांनी आपल्या मूलभूत प्रश्नांची कैफियत मारुती मेंगाळ यांच्यासमोर मांडली आहे. या प्रसंगी पठार भागातील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न मार्गी लावून पठार भागातील नागरिकांना चांगले सुगीचे दिवस येण्यासाठी अतोनात प्रयत्न करणार आहे. तर फक्त मोठ्या लोकांचा विकास न करता सर्वसमावेशक विकास करत सर्वांगीण विकासाचे काम करणार असल्याचे मत या प्रसंगी मारुती मेंगाळ यांनी व्यक्त केले.
आधार द्यायचा प्रयत्न आपण वेगवेगळ्या माध्यमातून केलेला आहे. ज्या पडवीत आपण बसलोय ना या घरामध्ये, या घरात मी जेवून गेलेलो आहे. इतका एक चांगला संबंध माझ्या या सगळ्या कौटुंबिक या सगळ्या लोकांबरोबर या ठिकाणी राहिलेला आहे. आणि म्हणून हे जी काही प्रश्न आहेत, जसे आपल्या सगळ्यांची तळमळ आहे का बाबा आपल्या सगळ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, तसं आमची देखील सुद्धा ती धडपड आहे. आम्हाला जर ती आवड नसती, आम्हाला ते जर वाटत नसतं का बाबा आपल्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, तर मी इकडे आलोय नसतो, तुमच्या बरोबर माझ्या काही ओळखी वगैरे झाल्या नसते. आणि म्हणून आपल्या काही अडचणी आहेत, आपल्याला गंज वाटते या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. आणि म्हणून दोन तीन महिन्यानंतर आपल्याला दिवस चांगले येणार आहेत. त्याच्यानंतर प्रामुख्यानं आपले जे काही गोरगरीब लोकांचे जे प्रश्न आहे आपण ते सोडवण्याचा एक चांगल्या प्रकारचा प्रयत्न आपण करणार आहे. आता फरक तुम्हाला थोडक्यात सांगतो. जी लोक आता सत्तेवर आहे ती माझ्यापेक्षा जरा श्रीमंत आहे आणि ती आली का गरिबांना भेटत नाही, ते पहिले श्रीमंतांना भेटतात. माझं जरा वेगळं आहे, मी तुमच्यासारखाच गरीब आहे. आम्ही अजूनही वाट्यानं जमिनी करतो, म्हणजे अशातले आम्ही लोक आहे. त्याच्यामुळं मी गावात जाऊन मोठमोठ्या माणसांमध्ये बसण्यापेक्षा मी पहिल्यांदा येऊन तुमच्यासारख्या गोरगरीब लोकांमध्ये येऊन बसतो. तुमचे प्रश्न हे मला माहिती आहे, अडी अडचणी आपल्याला माहिती आहे. इकडं जरा अधिकार कमी आहे आपल्याला, आमच्या त्या तिकडे जी काही पदं होती ज्या पट्ट्यात आम्ही निवडून आलो, कोरडे साहेब आहेत त्यांना माहिती आहे का तिथं आपण काही ना काही आपल्या गोरगरीब लोकांना आपण न्याय द्यायचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलेला आहे.
हा, त्या पट्ट्यात जास्त आहे.
आणि उद्या दोन महिन्यानंतर जेव्हा आपल्याला चांगले दिवस येतील तेव्हा एखादा मुख्य रस्ता बाजूला ठेवू, पण वाड्या वस्तींचे रस्ते आपण प्रामुख्यानं तेव्हा हे असे किती आले आणि किती गेले ना, हे रस्ते असेच राहणार, याच्यात काही बदल होणार नाही. त्यासाठी आपल्या सारख्याला पुढाकार घ्यावा लागेल. आम्ही त्या दिशेने प्रवास करतोय, तुम्ही मला मदत करा. जर उद्या जर चांगले दिवस आले तर मी प्रामाणिकपणे सांगतो, ही सगळी लोक माझ्या जीवाभावाची, मी दोन तीन टाइम इथे येऊन गेलेलो आहे.
जरूर करू.
बाकी कुठं करेल ना करेल माहित नाही, पण तो पहिला हा रस्ता तुमचा मी माझ्या पद्धतीने मी मार्गी लावून देईल. त्यासाठी तुम्ही सगळे सोबत राहा. त्याच्या अगोदर हा जो काय दोन तीन महिन्याचा पिरियड आता जाणार आहे, त्याच्या अगोदर यांची आपण मदत घेऊ. त्यांच्या देखच सांगतो, त्यांच्याकडे पैसे असो अगर नसो, तीन दोनचा प्रस्ताव आठ दिवस होईल किंवा महिन्यात होईल, तो त्यांचा प्रश्न. तुम्ही बोटा ग्रामपंचायतीचे जे काही लोक आहेत तुम्ही सहकार्य करा. तीन दोनच्या प्रस्तावाला काय काय लागते त्याचे लागल्यास आम्ही दोघे मिळून तुम्हाला ते डॉक्युमेंट आम्ही उपलब्ध करून देऊ. अं, जर समजा तो लेट झाला तर त्यांची आपण मदत घेऊ. दिवसा करण्यापेक्षा रात्रीचा अर्धा पाऊण तास एक दीड तास मशीन लावून वगैरे काय करायचे आपण तो रस्ता करायचा प्रयत्न करू.
हो, बरोबर आहे तुमचं.
नुसते रस्तेच नाही, आपल्याला अनेक प्रश्न या निमित्तानं सोडवायचे. पठारातला पाण्याचा प्रश्न आहे, माझे प्रयत्न चालू आहे का तुमच्या पठारात चिल्लीवाडीचं धरण आहे त्याची काय कॅपॅसिटी वाढून तुम्हाला पाणी देता येते का, ते मी प्रयत्न करणार आहे.
हो, हो.
हे जे काही दोन तीन तुमचे धरणं आहेत बारीक छोटे मोठे, यांची खोली जर वाढवली, म्हणजे जर गाळ उपसा केला आणि जर त्याचा व्यास जर वाढवला तर त्याच्यात पाणी साठा चांगला होईल, त्याच्यातून तुम्हाला पाणी द्यायचा प्रयत्न करू.
हं.
सेंडी, भंडारदरा आणि निळवंडे धरणात जे काही ओव्हरफ्लो सध्या पाणी चाललंय ते तुमच्या लोकांना वरच्या भागामध्ये काय भेटत नाही.
हो, हो. नाही, आम्हाला कधीच त्याचा फायदा घेता येत नाही.
चन्नापुरीच्या त्या पॉकेटमध्ये जे इकून खाली जे पाणी पडतं, जी क्वारी मोठी तयार झालेली आहे, माझा प्लॅन आहे तिथं ते ओव्हरफ्लोचं पाणी स्टोरेज करू, ते सावरगाव घुलेला आणू आणि सावरगाव घुलेला एकदा पाणी वर आणलं का ते तुमच्या सगळ्या पठाराला आपल्याला ते पाणी देता येईल. अशी माझं ह्या पठार भागाच्या दृष्टीनं छोटी मोठी आपले जरा भूमिका त्या संदर्भातली आहे. आणि म्हणून जसे मुख्य रस्ते महत्वाचे तसे शेतीचे रस्ते सुद्धा महत्वाचे.
महत्वाचं आहे.
एक वेळेस तो मुख्य रस्ता मागं पुढे झाला तरी चालतं, परंतु तुमचे जे काही वहिवाटी आहे, तुमचे जे शेतीचे रस्ते, ते सगळेच्या सगळे रस्ते चांगल्या दर्जाचे व्हावे अशी मला प्रामाणिकपणे माझी इच्छा आहे.
ते चालतो. हो, हो.
म्हणून त्या अनुषंगाने बाबा मी ते प्रयत्न करणार आहे. आता एवढं सगळं तुम्ही जे बाहेरून बिचारे लोक आलेत, तुम्ही एवढं उत्साहानं वेळात वेळ काढून कामाधंद्याचे दिवस आहे, तुम्ही सगळेजण जमले, वेळात वेळ आम्हाला दिला आणि आमचं स्वागतही चांगलं केलं. म्हणून माझी पण काय जबाबदारी, तुम्ही तयारी ठेवा. तुम्ही म्हणले ना उद्या जेसीबी लावायचा, मी तयार आहे. आलं का लक्षात? ते काय मी काय त्या पाच दहा हजार मी काय लय बारीक होणार नाही.
हो, हो.
तो विषय नाही हो.
मग तुम्ही तयारी ठेवा. तुम्ही म्हटले मी करून देईल आणि तीन दोनच्या प्रस्ताव समजा होईल तेव्हा होईल, तुम्ही सांगा, आपण त्या पद्धतीने ते सगळं नियोजन करू. दोन महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, आम्ही दोन चार जण उभे राहणार आहे. त्या दोन चार जणांमध्ये मला चांगले दिवस आहेत, तुम्ही मला मदत करा, मी तुमचा रस्ता मी करून देतो.
हो, जरूर करणार.
अजिबात काही चिंता त्याच्यामध्ये करू नका. फक्त वर आलो नाही मी तुमच्याकडं, पण इथपर्यंत याही घरी येऊन गेलोय, समोरच्या बंगल्यातही मी येऊन गेलोय, पलीकडं तो आपला लाकडावाला आहे त्याच्याकडे जाऊन आलोय, खाली संजयच्या घरी जायले, वामनच्या घरी जायले, इकडे खाली मेंगळ सरांचा जो बंधू टपरी त्याच्या घरी जायले.
हा हा हा.
बरेचसे लोकांबरोबर माझे व्यक्तिगत संबंध आहे, त्याच्यामुळे काय तुम्ही चिंता करू नका. तुम्ही म्हटले तर तू वर तुमच्या घरी चहा प्यायला येईल, त्याची काय अडचण नाही.
नेणार आम्ही तुम्हाला.
आपण आपण हा नाही नाही काय नाही, मी तुमच्या सारखाच आहे, पण आपण असा नीट वर जाऊ, काय काळजी करायची नाही.
पण त्याला चक्कर पडव, ज्यावेळेस रस्ता होईल ना त्यावेळेस. आता आता लय चक्कर आहे मोठा. काय
त्याच्यामुळे बघा मला
हो, आता फक्त समोर समोर साहेब आहे,
हो, आता जरा अवघड
मला ऐका,
साहेबांनी जर बघितलं त्यांना
जाईल जायला.
मला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे.
तुम्ही नाही समोर आम्ही.
तुम्ही सांगा ते ते करायचा आपण प्रयत्न करू. माझ्या अधिकारात जे ते मी ते शंभर टक्के करू. जे मला अधिकार नाही पण मला वाटतं असं असं झालं पाहिजे, ते मला अधिकार उपलब्ध करून द्या. मी तुमचा आहे, मी गावातलं एखादं काम थोडंसं मागं पुढे करेल, पण वाड्यावासियांचे प्रश्न प्रामुख्यानं हे मीच करू शकतो, दुसरं कोणी करणार नाही. कारण ही जाणीव फक्त आपल्याला आहे म्हणून आपण ते शंभर टक्के त्या भूमिकेतून आपण ते सगळं करू. तुम्ही सगळेजण सोबत राहा. तुम्ही म्हणाल तेव्हा, तुम्ही म्हणशाल त्यावेळेला मी तुमच्या बरोबर आहे. तुम्ही तयारी करा, मी तुमच्या बरोबर राहील. तुम्ही सगळ्यांनी आमचा मान सन्मान केला, सत्कार केला, स्वागत केलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आज जसं इथं आलोय तसं मला वाटतं नऊ तारखेच्या अगोदरच आम्ही एक मीटिंग घेऊन या वाडीतल्या आम्ही गेलो. म्हणजे माझा टच चांगला आहे, प्रत्येकाच्या सुखदुःखात आम्ही सहभागी होत आलेलो आहे. प्रत्येक छोटा छोटा प्रश्न आपल्याला माहिती आहे. फक्त जेव्हा अधिकार येतील शंभर टक्के आपण ते सगळे करायचा आपण प्रयत्न करणार आहे. आणि ते दिवस आपल्याला तुमच्या आशीर्वादानं आपल्याला चांगले दिवस येणार आहे. लोक निवडून आले, पद घेतले, त्यांनी विकास केला मोठ्यांचाच. खरे वंचित जे लोक राहिलेत, खरे जे वंचित लोक राहिले ते आपल्यासारखे गरीब लोक वंचित राहिले.
आता हे आम्ही बोलल्यावर.
आणि म्हणून गरिबांच्या प्रश्नांसाठी गरिबाचा माणूस पुढे गेला पाहिजे आणि त्यासाठी आपण ते प्रयत्न करतो. तुम्ही सगळेजण बरोबर राहा ही सगळ्यांना विनंती करतो. सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.